सर्वांना नमस्कार. lockdown एक प्रेमकथा अमर मानसी या लव्ह स्टोरीचे 23 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मानसी अमरच्या विरहानं व्याकुळ होऊन रडत होती. खूप आठवण येत होती तिला त्याची आणि ती त्याला मिठी मारायला गेली. तसं अमरनं दरवाजा लावून घेतला आणि आतमध्ये तो सुद्धा रडत बसला. ती दरवाजावर थाप मारत म्हणाली, उघडा ना दार, मला यायचं आहे तुमच्याजवळ. तो म्हणाला, मनू अगं असं काय करतेस, काही दिवसांचाच तर प्रश्न आहे आणि मला काही नाही झालं, रडू नकोस. ती म्हणाली, काही नाही झालं तर मग मला जवळ येऊ द्या. आता ती फार लहान मुलीसारखी वागायला लागली होती. अमर तिची समजूत घालून थकला, पण ती ऐकना आणि तो तिला म्हणाला, मग मी बाहेरच्या सार्वजनिक क्वारंटाईन सेंटरमध्ये जाऊ का? तिथे जाऊन थांबतो. तू जर अशी करणार असशील तर मी घरात थांबणार नाही. आणि ती शांत झाली. म्हणाली, नको, तुम्ही अजिबात घरातून बाहेर जायचं नाही. अमर म्हणाला, मग तू माझ्याजवळ यायचं नाही, माझी शपथ घेऊन सांग. आणि मानसीनं नाईलाजाने त्याची शपथ घेतली आणि म्हणाली, तुमची शपथ, मी नाही पुन्हा हट्ट करणार तुमच्याजवळ यायचा. मग अमरनं दार उघडलं. तिने त्याला नाश्ता दिला, त्यानं औषधं खाल्ली आणि आता जवळजवळ 6 दिवस झाले होते. त्याची तब्येत सुधारत होती. तो मानसीला सुद्धा वाफ घ्यायला लावायचा, काढा प्यायला लावायचा. या दरम्यान राजलक्ष्मीचे फोन यायचे, पण तिला दोघांनीही अजिबात पत्ता लागू दिला नाही. अमरला कोरोना झाला आहे असं सांगितलं नाही. मग 10 दिवसानंतर पुन्हा अमरची टेस्ट झाली आणि टेस्ट निगेटिव्ह आली. मानसीने तर देवापुढे साखरच ठेवली. खूप घाबरली होती ती. त्याला काही झालं असतं तर मी काय करणार होते या विचारानं ती फारच अस्वस्थ झाली होती. आणि ती आता त्याला मिठी मारायला गेली. तसं पुन्हा त्यानं तिला थांबवलं आणि म्हणाला, आणखीन 2-3 दिवस आपण दूर राहूया का? जरी टेस्ट निगेटिव्ह आली असली तरी खबरदारी घेतलेली बरी. अमर आता चांगलाच धडा शिकला होता या सगळ्यातून. आणि मानसी पुन्हा चिडली, पुन्हा त्याच्याशी वाद घालायला लागली. पण अमर ऐकत नव्हता. त्यानं तिला कशीबशी समजावली आणि पुन्हा थोडे दिवस तो एकांतात राहिला. 2-3 दिवसांनी पुन्हा तो आणि ती आज एकाच बेडवर झोपणार होते. ती तर लक्षच ठेवून होती की केव्हा तो दिवस येईल जेव्हा त्यांचा दुरावा संपेल. आज तिला खूप आनंद झाला होता. ती पटपट किचन आवरत होती आणि त्यानं येऊन अचानक तिला मिठी मारली आणि म्हणाला, चल ना पटकन, इथं काय करतेस?
ती शहारली आणि म्हणाली, अहो एवढं आवरते आणि येते ना. तो म्हणाला, उद्या कर ना तू हे, काय होतंय राहिलं तर. ती म्हणाली, नाही नको, झालंच माझं, तुम्ही व्हा बरं पुढे. आणि त्यानं सरळ कमरेत हात घालून तिला उचलूनच घेतली. ती हसायला लागली. त्यानं तिला बेडवर ठेवलं आणि त्याच्या छातीवर डोकं ठेवून रडायला लागली ती. तो तिला म्हणाला, मानसी अगं आत्ता काय रडतेस, बास ना आता, किती इमोशनल होशील. आता झालो ना मी ठणठणीत बरा, बघ बरं. ती गाल फुगवून म्हणाली, आधी मला मानसी म्हणायचं बंद करा बरं, मनू म्हणा फक्त. तो म्हणाला, अच्छा म्हणून रडतेस का? ती म्हणाली, नाही, पण खरंच तुम्हाला काही झालं असतं तर मी काय केलं असतं? तो म्हणाला, तुझं बरोबर आहे, हा काळच फार भयानक आहे, इथे कोणाचाच भरोसा नाही. मीही घाबरलो होतो एका क्षणी, पण तू माझी किती सेवा केलीस, काळजी घेतलीस, माझ्यासाठी देवाकडे प्रार्थना करत होतीस आणि तुझी प्रार्थना सफल झाली. अगं तूच काय, पण अशा वेळी कोणीही घाबरतो. मी सुद्धा खूप घाबरलो होतो, कारण लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत आजारी असल्यास लोक मृत्यू पावत होते. थोड्याशा निमित्तानं सुद्धा त्यांचा जीव जातोय. मलाही असंच वाटायचं, पण तुझं कुंकू बलवत्तर आहे म्हणून मी वाचलो. तुझ्यापुढे कमजोर पडलो असतो तर तू खचली असतीस, म्हणून मी तुलाही धीर देत होतो आणि स्वतःलाही. तुला माहीत आहे, माझा एक मित्र माझ्याच वयाचा परवाच गेला. त्याची बायको आणि मूल आहे पाठीमागे. काय होईल ग त्याचं? त्या घटनेनं मी सुद्धा हादरून गेलो आहे. आणि आता मानसी ती कल्पना सहन न होऊन त्याच्या मिठीत गेली आणि खूप घट्ट घट्ट त्याला मिठी मारून रडायला लागली. आज दोघेही भावूक झाले होते. इतक्या दिवसांच्या विरहानंतरही त्यांना एकरूप व्हावं असं वाटलं नाही आणि तसेच ते दोघे एकमेकांच्या मिठीत झोपी गेले. आणि मग सकाळी सकाळी त्याला जाग आली ती मानसीच्या स्पर्शानं. ती त्याच्यावर प्रेम करत होती, त्याला प्रेमानं कुरवाळत होती आणि त्याच्यातला पुरुषार्थ हळूहळू जागा व्हायला सुरुवात झाली. तशी त्यानंही तिला हळूवार स्पर्श करून उत्तेजित केली आणि खिडकीतून येणाऱ्या सकाळच्या कोवळ्या किरणांना साक्षी मानत पुन्हा दोघे एकरूप झाले. आता असेच काही दिवस गेले आणि अचानक अमरच्या कंपनीच्या व्हॉट्सअप ग्रुपवर एक पोस्ट त्यानं वाचली. आलिशाच्या आईचं कोरोनानं निधन झालं होतं आणि त्यांना श्रद्धांजली वाहिली जात होती. हा मेसेज 2 दिवस आधीचा होता, पण अमरचं जास्त लक्ष गेलं नव्हतं फोनकडे. आणि हे वाचून अमरला फार मोठा धक्का बसला. आता त्याला आलिशाची खूप काळजी वाटायला लागली आणि आई आणि ती तिघं भावंड तिच्या घरात. आई तर गेली, आता कुटुंबाची सगळी जबाबदारी आलिशावर येऊन पडली.
तशी सगळी कुटुंबाची सगळी आर्थिक जबाबदारी तिच्यावरच होती. पण आईचा आधार होता आणि आता तो सुद्धा राहिला नव्हता. आलिशा खूप दुःखात होती. अमरने त्याच्या एका कॉमन मैत्रिणीला फोन केला, जी आलिशाची सुद्धा फ्रेंड होती आणि त्याचीही, आणि आलिशाच्या आईबद्दल विचारलं. ती म्हणाली हॉस्पिटलमध्येच गेल्या त्या. आलिशा खूप एकटी पडली आहे. तिला फोन केला होता एकदा, पण आता ती कोणाचाच फोन घेत नाही. आता अमरलाही वाटलं की त्याचाही ती फोन घेणार नाही, पण एकदा ट्राय करावा म्हणून त्यानं तिला फोन लावला आणि तिनं फोनवर अमरचं नाव वाचलं. तिला तिचे अश्रू अनावर झाले. आलिशाला वाटलं होतं की ती त्याचा फोन घेत नाही म्हणजे तो फोन करणार नाही, कारण गेले 3 आठवडे त्यानं फोन केला नव्हता आणि आईला जाऊन 2 दिवस झाले तरी अमरचा फोन आला नव्हता, म्हणजे तो तिला विसरलाच आहे असं तिला वाटलं. आणि आता त्याचा फोन पाहून तिने लगेच फोन उचलला. तो काही बोलायच्या आतच ती ढसाढसा रडायला लागली. आता अमरही रडत होता. त्याला तिच्या फॅमिलीबद्दल सगळं माहीत होतं, तिच्या कौटुंबिक अडचणी माहीत होत्या. एकदा तर ते दोघं तिच्या घरीसुद्धा जाऊन आले होते, पण तिने आईला त्या दोघांबद्दल काही सांगितलं नव्हतं. फक्त तो माझा मित्र आहे एवढीच ओळख करून दिली होती. त्याची भावी पत्नी होती ती, म्हणून त्यानंही तिच्यासोबत खूप स्वप्न रंगवली होती. तो तिला म्हणाला होता की लग्न झाल्यावर तुझ्या आईची आणि तुझ्या भावंडांची जबाबदारी आपल्या दोघांची असेल, असं त्यानं तिला वचन दिलं होतं. एकमेकांसोबत जगण्याच्या मरण्याच्या शपथा घेतल्या होत्या त्यांनी, पण त्या दोघांचं लग्न झालंच नाही. आज अमरला सगळं आठवत होतं पुन्हा एकदा, आणि तिच्या आठवणींनी तो पुन्हा भावूक झाला होता. तिच्या आठवणी त्यानं हृदयाच्या एका कप्प्यात बंद करून ठेवल्या होत्या, त्या पुन्हा ओपन झाल्या होत्या. आता आलिशाला त्याच्या मिठीत जाऊन रडावंसं वाटत होतं. या क्षणी त्याची खूप गरज होती तिला. आणि अमर म्हणाला, हॅलो आलिशा, कशी आहेस? आता ती काहीच बोलत नव्हती. तिची अवस्था अमरला समजत होती. मग तोच म्हणाला, आलिशा सावर स्वतःला, काळजी घे. ती मात्र अजूनही काहीच बोलली नाही. त्यानं फोन ठेवून दिला आणि आता आलिशाच्या होणाऱ्या नवऱ्याचा फोन आला आणि म्हणाला, आपण लग्न कधी करायचं? आलिशानं डोळे पुसले आणि त्याला म्हणाली, आता मी तुमच्याशी लग्न करू शकत नाही, कारण आता माझी आई या जगात नाही आणि माझ्या बहीण भावंडांचं शिक्षण पूर्ण होऊन ते स्वावलंबी बनेपर्यंत मी लग्न करू शकत नाही. तुम्हाला मंजूर असेल तर तुम्ही माझ्यासाठी थांबू शकता, नाहीतर तुम्ही तुमच्यासाठी दुसरी मुलगी पहा. आणि आता त्या मुलानं सुद्धा आलिशाची वाट बघत बसण्यापेक्षा दुसरी मुलगी शोधणं पसंत केलं, कारण आलिशाची भावंड अजून लहान होती.
7-8 वर्षे तरी अजून जाणार होती. त्यांचं शिक्षण पूर्ण होऊन त्यांना नोकरी लागणार, मग त्यांची लग्न होणार आणि इतकी वर्ष कोण थांबणार? त्यानं त्याचा निर्णय लगेच सांगितला, ठीक आहे, मी माझ्यासाठी दुसरी मुलगी शोधतो. आणि आलिशा नाराज होत मनात म्हणाली, सगळेच अमरसारखे निस्वार्थी नसतात. तो माझ्या आईची, माझ्या भावंडांची जबाबदारी घ्यायला तयार होता, पण हा तर एका शब्दानंही म्हणाला नाही की आपण लग्न करूया आणि तुझ्या बहीण भावाचा सांभाळ करूया. आणि पुन्हा आलिशा खूप रडायला लागली. आता ती एकटी पडली होती आणि तिला अमरची खूप आठवण येत होती. इकडे अमरचं सुद्धा आज जेवणात लक्ष नव्हतं. मानसी त्याला म्हणाली, काय झालं, काही टेन्शन आहे का, मला सांगा. पण अमर म्हणाला, काही नाही. ती म्हणाली, मग तुम्ही इतके नाराज का आहात? आईचा वगैरे फोन आला होता का? अमर म्हणाला, मानसी तसं काहीच नाही, मला जरा शांत बसू दे. असं म्हणून तो बेडरूममध्ये गेला आणि आतून दरवाजा लॉक करून बसला. आता तो आलिशाबद्दल विचार करू लागला. आलिशाची परिस्थिती त्याला माहीत होती. तिच्या एकटीच्या जीवावर हे घर चालत होतं. त्यानं तिला पैशांची मदत केली असती, पण ती स्वाभिमानी होती. त्यानं केलेली मदत ती घेणार नव्हती हे त्याला माहीत होतं. तरीही त्यानं फक्त मैत्री म्हणून तरी तिला मेसेज केला, I am always with you, काही लागलं तर सांग. आता अमरला वाटलं की तिचा रिप्लाय येणार नाही किंवा ती त्याचा मेसेजसुद्धा पाहणार नाही. आणि तिचा थोड्या वेळाने रिप्लाय आला, हो thank you. आणि तिने रिप्लाय दिला म्हणून अमरला खूप बरं वाटलं. मग मानसीनं दार वाजवलं. अमर बाहेर आला. तिला त्याच्या वागण्याचा अर्थच समजत नव्हता. आता अमर सारखा सारखा आलिशाला मेसेज करून तिची चौकशी करू लागला. त्याला अजूनही तिची काळजी होती हे पाहून आलिशाला सुद्धा बरं वाटत होतं. आज रात्री मानसी त्याची बेडरूममध्ये वाट पाहत होती, पण अमर कोणाशी तरी मेसेजवर बोलत बसला होता. मानसी तर खूप तयारी करून बसली होती, मेकअप करून. आणि तिनं त्याला मिठी मारली आणि म्हणाली, अमर चला ना झोपायला. तो म्हणाला, 2 मिनिटात आलो हां. ती म्हणाली, हे असं तुम्ही मागच्या अर्ध्या तासापासून बोलत आहात, पण येत मात्र नाही. इतकं कोणाशी मेसेजवर बोलत आहे, बघू तरी दाखवा मला. असं म्हणून ती बघायला गेली आणि अमर म्हणाला, मानसी it's not fair, हे माझं पर्सनल काम आहे ना, तू लक्ष घालू नकोस आणि जा तू, येतो मी झोपायला. आणि मानसी हिरमुसली आणि जाऊन झोपली. मग थोड्या वेळाने अमर बेडरूममध्ये आला तर ती झोपली होती. फार सुंदर दिसत होती ती, कारण तिनं सगळी तयारी केली होती आज, त्याला आवडते तशी. मग त्यानं तिला झोपेतच किस केला. ती नुकतीच झोपली होती, अजून गाढ झोप नव्हती आली तिला आणि त्याचं किसिंग वाढत होतं. तशी तिची झोप चाळवली आणि तिनं त्याला चिडून दूर ढकलून दिला. त्यानं पुन्हा तिला जवळ ओढली.
पण ती ऐकत नव्हती आणि म्हणाली, हात नका लावू मला, मी तुमची कोणीच नाही ना. तो म्हणाला, सॉरी, पुन्हा असं नाही बोलणार. ती म्हणाली, मग सांगा कोणाशी मेसेजवर बोलत होता इतके? तो म्हणाला, फ्रेंड होती. ती म्हणाली, फ्रेंड कोणती? आणि तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकली, आलिशा तर नसेल. आणि ती म्हणाली, कोण फ्रेंड? तो म्हणाला, आहे एक फ्रेंड, पण तू का इतकं खोदून खोदून विचारतेस? असं म्हणतच त्याने तिचे कपडे काढून टाकले आणि तिचं मात्र सगळं लक्ष तो काय म्हणतो याकडे होतं. आणि शेवटी तो तिच्यावर आला. ती म्हणाली, आधी सांगा की कोण होती ती, तरच जवळ या माझ्या. अमर म्हणाला, खरंच सांगू? ती म्हणाली, हो सांगा. आणि अमर म्हणाला, नाही सांगणार. असं म्हणत त्याने तिच्या तोंडात तोंड घातलं आणि आता प्रतिकार करायचा ती विसरूनच गेली. त्याच्या स्पर्शानं मोहरून तीही त्याला साथ देत होती. पुन्हा दोघं एकरूप झाले. अमर झोपला, पण तिच्या डोक्यातून त्याची ती फ्रेंड कोण होती हे जात नव्हतं आणि ती खूप काळजीत पडली.